मित्रांनो, त्या दिवशी मी भायखळा स्टेशनला स्टॉलवरती एक वस्तू घेण्यासाठी गेलेलो. <clears throat> तेव्हा एक वयोवृद्ध काका आलेले. त्यांना पाहिजे होती पाण्याची बॉटल. तर पाण्याच्या बॉटलसाठी काकांनी वीस रुपयाची नोट काढून स्टॉलवाल्याला दिली <clears throat> आणि पाण्याची बॉटली स्टॉलवाल्याने काकांना दिली. त्यामध्ये असं झालं, काकांनी पाण्याची बॉटल घेतली. तिथं पाण्याची बॉटल पाणी पित होते तेवढ्यात <clears throat> भरपूर म्हणजे एक नाही म्हटलं तर एक दोन तीन मिनिटाचा कालावधी तिथं होता. त्यामध्ये स्टॉलवाल्याने काकांना पाच रुपये रिटर्न केले पाहिजे होते स्टॉलवाल्याने. पण ते स्टॉलवाल्याने त्यांना पाच रुपये रिटर्न नाही केले. काका पाणी पिऊन तिथून निघत होते. निघत होते त्यांनी काकांना आवाज दिला, काका, तुम्हाला त्यांनी पाच रुपये दिले का? पण तो स्टॉलवाल्याने पाच रुपये त्यांना दिले नाही. ही चुकीचं कुठेतरी मला वाटलं म्हणून मी स्टॉलवाल्याला विचारलं, आप अ, ऐसा बूढ़े आदमी के साथ क्यों करते, मतलब वयोवृद्ध आदमी के साथ क्यों करते ऐसा? तर ये गलत बात है. तो बोलते मेरा दूसरे जगह पे दूसरे कस्टमर के पास ध्यान था. तर हे मला कुठेतरी चुकीचं वाटलं म्हणून मी त्याला म्हटलं, तुम्ही असं वय म्हा- म्हाताऱ्या माणसांसोबत करू नका, कारण ते फसवल्यासारखं होतं. कारण का <clears throat> त्यांना पाच रुपये महत्त्वाचे असतात. त्यांना प्रवास करायचा असतो. आणखी त्यांना चालायला पण जमत नाही. तर तुम्ही प्रत्येकाचे पाच रुपये जर असे चुकीच्या मार्गाने घेत असाल तर ही पूर्ण नाइन्साफी आहे. त्यासाठी त्यांना मी अं, त्या स्टॉलवाल्याला ओरडलो. आणखी सांगितलं समजावून, म्हटलं खास करून म्हाताऱ्या माणसांसोबत असं करू नका आणि कुठल्या ग्राहकाशी पण करू नका. जर असं नेक्स्ट टाइमला जर तुम्ही आढळलात तर मी स्टेशन मास्टरवर तुमची कंप्लेंट देईन. तर माझ्यासोबत एक लेडीज महिला ग्रस्त होती, ती पण काहीतरी परचेस करत होती. <clears throat> मग त्यावेळी मी त्यांना ते पण मला सांगितले, धन्यवाद दादा, चांगलं तुम्ही काम केलं. अं, तर मी म्हटलं त्या मॅडमचे पण मी आभार मानले आणि स्टॉलवाल्याला समजवलं व्यवस्थित आणि काकांनी पण मला thank you बोलले आणि काका तिथून निघून गेले. पण हे प्रत्येक रेल्वे स्टेशनला जर असं होत असेल ना तर चुकीची गोष्ट आहे. कारण का माहिती आहे, एक म्हाताऱ्या माणसांना प्रवास करायचा असतो, त्यांना काही गोष्टी माहिती नसतात आणि ह्या टायमाला आपली माणसंच त्यांना चुकीचं कुठेतरी म्हणजे स्टॉलवाले चुकीचं कुठेतरी मार्गदर्शन करत नाही. पाण्याची बॉटल आणि सगळ्यांना माहिती नसते का पाण्याची बॉटल पंधरा रुपयाला भेटते असं. प्लीज धन्यवाद, मी कॉपरेट करा म्हाताऱ्या माणसांना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणखी शेअर करायला न विसरू नका.